पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नांदगाव येथील किराणा मालाच्या दुकानात घरफोडी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. पनवेल तालुक्यातील नांदगाव येथील किराणा मालाच्या दुकानात चोरांनी सात ऑगस्ट रात्री ते आठ ऑगस्ट पहाटे दरम्यान घरफोडी करत वीस हजार रुपये रोख रक्कम आणि दुकानातील पाच हजार रुपये किमतीचा किराणा सामान चोरून नेला. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काही महिन्यांपूर्वी देखील याच दुकानात चोरी झाल्याचे समोर आले आहे. नांदगाव येथील भावना हुद्दार यांचे सद्गुरू कृपा नावाचे किराणा मालाचे दुकान आहे. अज्ञात चोरांनी त्यांच्या दुकानाच्या शटरला लावलेले कुलूप तोडले आणि दुकानात प्रवेश करून दुकानातील वीस हजार रुपये रोख रक्कम आणि पाच हजार रुपये किमतीचा दुकानातील सामान चोरून नेले. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात आठ ऑगस्ट रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. पनवेल तालुक्यात चोरीचे प्रकार दिवसेंदिवस वाढू लागले आहेत. नेरे येथील गावदेवी मंदिरात काही दिवसांपूर्वी चोरी केल्याची घटना उघडकीस आली होती. त्यानंतर लगेचच नेरे गावातील तीन घरे देखील चोरांनी फोडली होती. त्यानंतर नांदगाव येथील दुकानात चोरी करण्यात आली आहे. वाढत्या चोरींच्या घटनामुळे आजूबाजूचे नागरिक भयभीत झाले आहेत. त्यामुळे या चोरांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे.